नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात या कागदाखाली एक पक्षी अडकला आहे. आपण माझ्या तो निदर्शनात आला आहे, पण त्याला मुक्त करूया. कळत न कळत कागदाखाली गेला. माझ्या लक्षात आलं नाही. चला तर पण आपण त्याची मुक्तता करू. बघू शकता कसा अडकलेला आहे तो कागदाखाली. कोणता पक्षी काही ओळख नाही पडली. कळत न कळत या कागदाखाली गेला तो, त्याच्यामुळे आपण त्याची मुक्तता करत आहोत. बघू शकता.